नमस्ते, Kitchen story Marathi recipe सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज बनवणार आहे आपण भाजीला डाळ कांदा बनवणार आहे. हा बघा, आज मसूर डाळीचा हे डाळ कांदा बनवायचा आहे. मसूर डाळ घेतलेली आहे मी एक कप, इकडे घेतलेला आहे चार पाच कांदे घेतलेले आहेत कापून बारके छोटे, आणि हे दोन टोमॅटो कापून घेतलेले. आपल्याला डाळ कांदा बनवण्यासाठी आपल्याला कांद्याचा वापर जास्त करायचा आणि एकदम साध्या सिंपल पद्धतीने आपल्याला हे डाळ कांदा बनवायचा आहे. आणि हे दोन चार लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. चला मग आता आपण बनवायला घेऊया. बघा, इकडे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे आपलं. त्यात टाकून घेणार आहे आपण मोहरी, थोडे जिरे आणि ह्या लसणाच्या पाकळ्या. लसूण चांगला लाल झालेला आहे, आपण टाकून घेऊ कांदा. कांद्याला छान आपण गुलाबी होईपर्यंत परतून घेणार आहे. कांदा इकडे चांगला परततोय तोपर्यंत आपण हे डाळीमध्ये पाणी टाकून आपला कांदा परतून होईपर्यंत हे डाळ आपण असंच भिजून भिजत ठेवणार आहे. नंतर हे धुवून आपल्याला डाळ टाकायची. इकडे कांदा लाल होतोय तोपर्यंत ही डाळ आपण अशीच ठेवणार आहे. कांदा चांगला लाल झालाय, आपण टाकून घेणार आहे टोमॅटो. टोमॅटोला पण आपण चांगलं मस्त असं डाळ करून घेणार आहे. त्यासाठी आपण टाकणार आहे टोमॅटो चांगला लवकर विरघळावा म्हणून एक चमचा मीठ टाकलेलं आहे. तुम्ही कुठल्याही डाळीचा डाळ कांदा बनवू शकता, तूर डाळीचा आणि हरभरा डाळीचा तर डाळ कांदा खायला एकदम छान लागतो. पण त्यासाठी आपल्याला डाळ रात्री भिजत ठेवायला लागते, कारण ते डाळ थोडीशी जाड असते आणि मोठी असते, त्याच्यामुळे त्याला चांगलं भिजव भिजवण्यासाठी रात्रीच भिजवून ठेवून घ्या. मग सकाळी मस्त असा त्याचा डाळ कांदा होतो.
मुगाच्या डाळीचा, मसूर डाळीचा पण छान होतो. ह्या डाळी लगेच होतात, लगेच थोडं भिजवून ठेवलं तरी ह्याचा डाळ कांदा आपल्याला बनवता येतो. कांदा टोमॅटो चांगले तेलात विरघळेत. आता टाकून घेणार आहे आपण अर्धा चमचा हळद, एक ते दोन चमचे लाल मसाला टाकलेला आहे आणि हे थोडासा गरम मसाला टाकलेला आहे आपण. आणि हे एक चमचा लाल तिखट टाकणार आहे मी. ह्याला चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला. बघा मसाले छान परतल्यात. आता टाकून घेणार आहे आपण डाळ. मसूर डाळ एकदम लगेच शिजती, त्याच्यामुळं लगेच बनवला तरी छान असा डाळ कांदा होतो. ह्याला आपल्याला घ्यायचे परतून. चवीप्रमाणे मीठ टाकायचे आपल्याला. साधारण एक वाटी पाणी टाकून आपल्याला हे शिजायला ठेवायचं. जास्त पाणी टाकायचं नाही आपल्याला, असे मस्त अशी फडफडीत डाळ बनवायची त्याच्यामुळं. आता एवढ्या पाण्यामध्ये आपला डाळ कांदा छान शिजल. एक दहा मिनिट आपण याला झाकून ठेवणार आहे. बघा मैत्रिणींनो, छान असा आपला हे डाळ कांदा शिजलेला आहे. पाच मिनिट ठेवलेला होता. हे बघा एकदम छान मऊ असा आहे डाळ कांदा डब्यात देण्यासाठी तयार झालेला आहे. आजची आजची छोटीशी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करा. आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मैत्रिणींनो.